तुम्ही जर एकदा अशी पावभाजी घरी करून खाल्ली ना, पावभाजी खायला बाहेर कधीच जाणार नाही. बटाटा, फ्लावर, शिमला मिरची आणि थोडंसं बीट टाकलेलं आहे. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक वाटी ना वाटाणा टाकायचा, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं. कुकरला 2-4 शिट्ट्या करून घ्यायच्या. थंड झालं का मग त्याला आहे ना मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. तेल गरम झालं का लगेच जिरे टाकायचे आणि चांगला बारीक कापून कांदा घ्यायचा आणि तो पण टाकायचा. थोडंसं मीठ टाकायचं, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि लालसर होऊस्तोवर आहे ना कमी गॅसवर ठेवून द्यायचा. मग आहे ना त्याच्यामध्ये ना टमाटर टाकायचं, एकदम बारीकच कापून घ्यायचं टमाटर, त्याची चांगली ना ग्रेव्ही झाली पाहिजे. मग त्याच्यामध्ये पावभाजी मसाला, हळद, लाल तिखट हे टाकायचं. मिक्स करून आहे ना त्याला 2-3 मिनिटं आहे ना चांगलं तेल सुटूस तर आहे ना परतून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये भाज्या वाटलेल्या टाकायच्या. त्याच्यामध्ये ना पाणी टाकायचं नाही जास्त काही, फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये चमचा भर ना असं बटर असेल तर बटर टाकायचं, नसेल तर तूप टाकायचं. 5 मिनिटं त्याला कमी गॅसवर शिजून द्यायचं. कोथिंबीर टाकायची, लगेच ना तवा ठेवायचा, तूप टाकायचं, कोथिंबीर टाकायची, दोन्ही चांगले पाव भाजून घ्यायचे आणि लगेच खाऊन घ्यायची.